22 मे रोजी शिवरायांच्या सूचनेप्रमाणे हेन्री ऑक्झेंडन व त्याचे दोन अनुयायी रायगडावर येऊन पोहोचले. रायगडावर आला तेव्हा हेन्री 56 वर्षांचा होता. गड चढत असताना ऑक्झेंडन याची नजर गडावर संचारत असून गडाबाबत अनेक गोष्टी मनात तो साठवीत होता. हा गड अभेद्य असून कोणाच्या ताब्यात जाण्याचा संभव नाही. गडावरील राजमहल, दरबार घरे मिळून एकूण 300 इमारती आहेत असे त्याच्या दृष्टीस पडले. 26 मे रोजी शिवरायांची आणि ऑक्झेंडन यांची पहिली ऐतिहासिक भेट झाली. यावेळी दरबारी खुर्ची ऑक्झेंडनने शिवरायांना नजर केली. त्यानंतर 6 जून रोजी सकाळी 7-8च्या सुमारास हेन्री ऑक्झेंडन दरबारात आला. त्याने शिवरायांना लवून मुजरा केला. त्याच्याबरोबर नारायण शेणवी हा दुभाषी सुद्धा आला होता. दरबारात राज्याभिषेकाची धामधूम सुरू असताना नारायण शेणव्याने हिरेजडित अंगठी वर धरली व त्या अंगठीवर.